हाय, नमस्कार. मी पुण्याहून शोभा गायकवाड. बघा आमच्या बीड जिल्ह्यामध्ये केज तालुका येथे म्हणजे प्रॉपर केजमध्येच आठवडी बाजार कसा असतो बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, अतिशय स्वस्त आमच्या पुण्यापेक्षा, आपल्या मुंबईपेक्षा इकडं बघा भाजीपाला एकदम ताजा ताजा आणि अतिशय छान. कसे
40ला.
घेतले का?
वडवसा नाही.
10 रुपये किलो टमाटे हो, 10 रुपये किलो घ्या.
हे बघा, हे बघा, आठवडी बाजार आहे आणि खूप छान असं सगळं आहे. बापरे, एवढं म्हणजे किती घ्यावं आणि किती नाही असं वाटतंय.
40ला पाव किती? अर्धा पाव द्या.
काय शेंगा?
पाव किलो घ्या. अर्धा पाव द्या. अर्धा पाव माप नाही माझ्याकडे. पाव किलो करा, अर्धा अर्धा करा.
हे बघा, किती सुंदर असं सगळं एवढा मोठा बाजार आहे. आमच्या केजमध्ये आठवड्यातून दोनदा बाजार असतो. एक मंगळवारी असतो आणि एक शुक्रवारी भरतो. शुक्रवारचा इथं असतो आणि मंगळवारचा मात्र इकडे बस स्टँड आहे त्या साईडला असतो. हा जास्त मोठा भरतो कारण खेड्यातले वगैरे लोक इकडे येतात. अशा प्रकारे हा बाजार आमचा भरतो.
किती घ्यायचा? घ्या 10ला. घ्या 10 लावते. चांगल्या मिरच्या घरच्या आपल्या गावरान.
काय पोपटी आहेत ना?
घ्या 10ला पाव मिरची लावली, 10ला पाव मिरची इकडे, 10लाच पाव मिरची लावली आता.
नको का? मिरच्या कोणत्या पाहिजे तुम्हाला? हिरव्या, काळपट. इथं दिसायलात ना,
ए लांडगे बाई, बटाटे बघ गं कुठं तरी.
इथं दिसायलात ना.
हो वा तुम्हाला.
मिरच्या कशा आहेत मावशी? 10ला पाव.
किलो घ्यायचे.
1 किलो घ्यायच्यात.
नाही ना ताई, चौकड 20 आहे का?
हे बघा, शेतकरी आहेत, त्यांच्याकडच्या मिरच्या आहेत.
गाजर कशा आहे? 10ला पाव, 15ला.
30 रुपये, 35 रुपये म्हणलात का?
15ला अर्धा.
35 रुपये किलो, 10 रुपये पाव किलो. आणि पुण्याला मिळतात 20 रुपये.
आहे का तिखट?
जवळजवळ 10 रुपयाचा फरक आहे. तर
10ला पाव. नाही.
बघा ढाळे
तिला वजन.
जे आपल्याकडे बघायलाही भेटत नाहीत पुण्यामध्ये.
किलोवाले ह्यांना 40 द्यायले, तुम्हाला अर्धा किलो देऊन कसं जमन 15ला? नाही ताई, नाही.
शेतातले आहेत ना मावशी तुमच्या? शेतातले आहेत.
शेतात नाही तर आपल्याला नीट वरल्या नाही तर. पाणी टाकू का ह्याच्या ककडी? 10ला एक आहे, 10ला एक, 10ला एक. घ्या कोणता बी 10ला एक.
1 किलो घेतल्यात मिरच्या ढाळे.
10ला पाव 15ला अर्धा.
मी आज मला नाही दाखवते तुम्हाला, सगळा बाजार दाखवते. बघा गावाकडे कसा बाजार भरतो आमच्या, छान प्रकारे. झालं का? झालं का घेऊन? काय राहिलं?
डबल नाही घेत. ते आता आले बाहेर. त्याची
अबे इथं लसूण दिसाय ना.
आपल्याला मोठा
झालं सगळं. फ्लावर घ्यायची का? हे तर बघितलं आहे. लसूण कसं आहे? 15ला पाव.
कोथिंबीर कशी विकता?
चांगलं आहे का? चांगलं आहे.
चला तिकडे बघू
हे बघा, माझा व्हिडिओ तरी व्हायला लागलाय. बाजारात आलेला फायदा.
लसूण कसा? 1 किलो, 1 किलो घ्या.
आ
50 ला.
अर्धा किलो द्या. हे बघा, या साईडला सर्व भाज्या वगैरे आहेत आणि त्या साईडला तुम्हाला पूर्ण खायचं मिळेल. मी येते तिकडून, व्हिडिओ घेऊन येते, तुम्ही इथंच थांबा.
आले ना, आले आले.
हे बघा, या साईडला पूर्ण म्हणजे भाजी वगैरे सर्व खेड्यातले लोक म्हणजे शेतातला ताजा माल असं घेऊन बसतात. आणि या साईडला मात्र हे असे खाऊ, आणि हा खाऊ म्हणजे स्पेशल असतो, जो प्रत्येक बाजारामध्ये अवेलेबल असतो. हा जर नसेल तर त्या बाजाराची मजाच नाही. कारण तुम्हालाही आठवत असेल की खेड्यामध्ये जेव्हा आपण लहान होतो तेव्हा आजोबा भजे वगैरे असं चिवडा वगैरे घेऊन यायचे, असा हा खाऊ आहे.
जो या बाजाराची शान असतो, अशा प्रकारे हा पूर्ण बाजार आहे. तुला दाखवतो.